पब्लिक, मी आहे सुरेखा, सुरेखास ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी करणार आहे मटणाची भाजी आणि हे आहे बकऱ्याचा अर्धा किलो मटण आणलेलं आणि मी याला छानपैकी धुवून ठेवलं आहे. आता हे ठेवते शिजायला. तर आणि मी हे भाजी करते वेळेस तुमच्यासोबत शेअर करेन. आता ह्याच्यात मी टाकते हळद मीठ. हातानंच टाकते बरं मीठ मी. चला मग मटणाच्या मसाल्याची तयारी. 2 कांदे घेतले, आता याला घेते भाजून. कांदे पण पावसानं कसे झाले. लसूण घेते थोडासा कुठून. हे घेतलं एवढं अद्रक आणि अद्रक बघा चिखलानं भरलेला आहे, याला घेते धुवून जराशी. अद्रक या दिवसाची भिजलेलीच येते पावसानं, पावसानं पण भिजते आणि ओली पण असते. चिखल लागलाय, खराब व्हायला लवकर अद्रक.
आता घेते जरासं ठेसून याला. जरा जास्त ठेसायची गरज लागत नाही याच्यामुळे, म्हणून ह्याच्याने खिसून घेतलंय. आणि दोरे असतील तर वर राहतात म्हणून ठेसले. आणि हा आपला मसाला भाजत आहे कांदा मसाल्यासाठी. आता मी हे घेतलाय कांदा भाजून चांगला आणि हे केलेला थोडासा भाजून घेतले. आणि आता घेते थोडासा कोथिंबीर मसाल्याला. हे मी टाकते आता ह्या मिक्सरच्या भांड्यात, हे पण टाकते. आणि हे थोडंसं भाजलेलं खोबरं किस आहे, छोट्या चमचनं 2 चमच होते एवढंच टाकलंय, मोठ्या चमचनं करते. आणि ह्याच्यातलं थोडंसं अद्रक लसूण पण ह्याच्यात. आणि हे आता मी घेणार मिक्सरला फिरवून. फिरवून घेतलं मी आता हे मिक्सरमधून मसाला, जास्त बारीक काही झाला नाही. आता कांदा कापून घेते, तांदूळ घेतलेत निसून. आता थोडासा कोथिंबीर वरून टाकायला घेते काढून आणि बाकीचा ठेवून देते फ्रीजमध्ये. तर आमच्या घरच्या माणसाला जास्त कोथिंबीर आवडत नाही बरं, तरी पण मी टाकतेच थोडा आगावीचा, जास्त टाकत नाही. मला आवडते टाकायला पण त्यांना जमत नाही, काय करावं. मी जेमतेम आम्ही दोघंच जेवायला असतो या वेळेला. ह्याच्यानंतर करते जाऊ घेतलं ना, धुवून ठेवते.
भात करायला. झालं एवढे. पाणी काय की बाजूला ठेवलं बरं मी, तिकून जाऊन काढून तांदळात टाकून आणायला लागलं. ठेवते तांदूळ आता. तर शिजलं का मटण? पळी आणते जाऊन. अरे देवा, कुठं गेली? शिजलं. घेते मी आता भाजी फोडणी द्यायला. हे घेतलंय लाल चटणी, मीठ आणि ही शिजवलेलं मटण आहे आणि हा मिक्सरमध्ये फिरून आणलेला मसाला, कोथिंबीर, कांदा आणि अद्रक लसूण पेस्ट. पातेलं गरम झालं आहे आता. रोजच्यापेक्षा थोडंसं जास्त तेल टाकलं आहे. आणि हा कांदा मस्त असा तेलात परतवून घ्यायचा. मटणात टाकायला पाणी होते म्हणलं, ते भात शिजायला ना त्यावरच ठेवलं मी गरम पाण्याचं भांडं, तांब्या भरून ठेवला आहे. आपोआप गरम व्हायला आता तेच या भाजीत टाकणार मी. आता टाकते याच्यात थोडंसं अद्रक लसूण.
आणि आता हा मसाला टाकते. एका हातानं मोबाईल धरलाय मी आणि एका हातानं करते. मस्त हे वाटण असं मसाल्यात त्या कांदा, लसण, अद्रक टाकलेल्या तेलामध्ये परतून घ्यायचं. सगळ्याच लेडीज छान भाज्या करतात, असं नाही की मीच करते म्हणून, पण हे अशी भाजी ना माझी आतेबाई करायची. त्यांच्या हातची चव आता कुठे येणार आहे. सगळं आता मिक्सरमधून घ्यायला फिरून. त्यांनी तर स्वतः हाताने खलबत्त्यात ठेचून सगळा मसाला, कांदा चुलीत भाजून. माझ्या इथं चूल करायला जागाच नाही. मलाही चुलीवर करायला आवडते स्वयंपाक पण. मस्त तेल सुटलंय मसाल्याला, छान परतलाय मसाला. कधी कधी अशी पण करून बघायची, कधी कधी साधी पण करायची, कधी कधी जास्त मसाला पण नाही घालायचा. या पद्धतीनेही करून खायची भाजी, छान लागते. टेस्ट वेगवेगळी करून खायची, बदलून खायची. मस्त शिजलाय की नाही मसाला बघा तेलामध्ये. हे बघा शिजलाय. वाफ आहे ना मग कॅमेऱ्यावर यायला, त्याच्यानं ते तसं दिसत होतं. हे बघा शिजलाय चांगला, तेल सोडलंय मसाल्यानं. आता जाणार ह्याच्यात हे लाल तिखट आणि मीठ. मटण आजचं झणझणच होणार आहे. भात पण शिजायला इकडे. हे पाणी गरम होते भाजीसाठी. थोडंसं पाणी घालायला लागत होतं याच्यामध्ये. थोडंसं घालते पाणी. व्यवस्थित शिजते थोडासा मसाला, तरीदार भाजी होते ना मग. बघा कसला छान कलर आलाय, भन्नाट उगा आलाय की नाही कलर छान मसाल्याला. सुटलंय ना तेल, तरीदार मटण व्हायचंय आपलं आजचं. मसाला पण छान शिजलाय.
आता टाकायचं मटण. टाकायचं का आता मटण? झालंय ना मसाला बरोबर? चला टाकून देऊ आता ह्याच्यात शिजवलेलं हे मटण. घरच्या अवेलेबल मसाल्यामध्ये झालेलं हे मटण आहे. कसलं छान झालंय बघा, दाटसर. आता याच्यात मी थोडंसं पाणी मिक्स करते गरम केलेलं आणि शर्वा भाजी होते मग. याच्यात एक लसणाचा गड्डा पण टाकलाय. टाकलं मी याच्यामध्ये थोडंसं पाणी आणि बघा ही भाजी आता अशी दिसत आहे. झाली ना छान? आता आणखी थोडा वेळ याला शिजू देते मी. हे इकडचे हे बघा, वरनं थोडीशी कोथिंबीर घालते. खूपच टेस्टी भाजी झाली आहे बघा. जास्त पातळ पण नाही, मस्त अशी घट झाली, हो की नाही? करा मग आता पटकन मला सबस्क्राईब माझ्या चॅनलला आणि माझी भाजी केलेली आवडली असेल तर नक्की कमेंट्स करून सांगा.